सर्वांना नमस्कार. सखी सावित्री समिती माहे डिसेंबर इतिवृत्त लेखन नमुना. डिसेंबर महिन्यामध्ये कोणकोणते विषय असावेत ते या व्हिडिओमार्फत पाहूया. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक 7. आज दिनांक रोजी जीप प्राथमिक शाळा येथे सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेला खालील सदस्य उपस्थित होते. अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही अशा प्रकारे लिहून आपण खाली क्रमांक घालणार आहात आणि पुढे सह्या घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त श्री सौ यांनी वाचून दाखवले असता यावर चर्चा होऊन चर्चांती कोणताही बदल न सुचवल्याने ते आहे तसेच सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 2, आरोग्यदायी सवयी लावणेबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांना आरोग्यदायी सवयी लावणे खूप महत्त्वाचे असते. मूल्य शिक्षण, दिवसभराची दिनचर्या, स्वच्छतेचे महत्त्व, वेळेचे नियोजन, योग्य झोप, व्यायाम, मोबाईलचा कमी वापर, मोठ्यांशी आदराने बोलणे अशा विविध चांगल्या सवयीबाबत चर्चा केली असता यावर चर्चा होऊन विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लावणे तसेच समुपदेशन करणे यासाठी कार्यशाळा घेण्यात यावी. तसेच मूल्य शिक्षणाअंतर्गत तासिकेमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला, चांगल्या सवयीला प्रोत्साहन दिले जावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय 3, स्थलांतरित शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्य प्रवाहात आणण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेच्या परिसरात शाळाबाह्य स्थलांतरित विद्यार्थी यांचा शोध घेऊन शाळेच्या प्रवाहात आणण्याबाबत चर्चा केली असता ऊस कामगार, वीटभट्टी कामगार किंवा गावात अन्य कोणताही कारखाना असेल तर अशा कारखान्याच्या ठिकाणी पालकासोबत विद्यार्थी जात असेल तर शोधमोहीम करून शाळेच्या प्रवाहात आणणे गरजेचे असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन गावात अशा प्रकारचे कोणतेही विद्यार्थी नसल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 4, शारीरिक मानसिक अत्याचाराला बळी पडू नये म्हणून उपाययोजना करण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शारीरिक मानसिक आरोग्य चांगले असणे गरजेचे आहे. यासाठी शाळेत किंवा शाळेच्या बाहेर शारीरिक व मानसिक अत्याचार होऊ नये यासाठी शिक्षक, पालक, विद्यार्थी यांनी कोणती काळजी घ्यावी याबाबत चर्चा केली असता विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये झालेला बदल पालकांनी ओळखावा, विद्यार्थ्यांशी मैत्रीपूर्ण संबंध पालकांनी निर्माण करावेत, तसेच विद्यार्थिनींनी कोणती काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 5, विद्यार्थिनींमध्ये होणाऱ्या बदलाबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थिनींमध्ये वयोमानानुसार होणाऱ्या बदलाबाबत चर्चा केली असता शाळेमध्ये अचानक मासिक पाळी येऊ शकते या संदर्भाने शाळेमध्ये 5वी ते पुढील वर्गातील विद्यार्थिनींची समुपदेशन कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सुचवले असता यावर चर्चा होऊन गावातील अंगणवाडीताई, आरोग्य सेविका यांना निमंत्रित करून याबाबत कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 6, मुलींना शाळेत नेतृत्वाची संधी उपलब्ध करून देण्याबाबत. ठराव क्रमांक शाळेतील विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय तसेच सहशालेय उपक्रमामध्ये संधी मिळणे गरजेचे असते. सहकार्य भावना वाढीस लागून नेतृत्वगुण विकसित होतात यावर चर्चा झाली असता चर्चाअंती हे वर्ष विद्यार्थिनी वर्ष म्हणून या वर्षीच्या क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम व इतर सहशालेय उपक्रम याशिवाय राष्ट्रीय सण अशा कार्यक्रमात विद्यार्थिनींना नेतृत्व करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, आत्मसंरक्षणाबाबत. ठराव क्रमांक अचानक आलेल्या संकटात आत्मसंरक्षण कसे करावे याबाबत चर्चा करण्यात आली. कोणीही घाबरून न जाता धीटपणे संकटाला सामोरे गेले पाहिजे. तसेच अशा प्रसंगात आत्मसंरक्षण करण्यासाठी कोणत्या कृती कराव्यात, प्रसंगी आवश्यकतेनुसार कोणती साधने सोबत असावीत याबाबत चर्चा केली असता यातील तज्ज्ञ मार्गदर्शक यांना निमंत्रित करून डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एक दिवस कार्यशाळा आयोजित करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओतील विषय ठरावाची जर कॉपी होत असेल तर कॉपीराईट अंतर्गत क्लेम करण्यात येईल. पुढील विषय ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा विषय कोणताही नसल्याने अध्यक्षांच्या परवानगीने सर्वांचे आभार मानून ही सभा संपल्याचे जाहीर केले.
धन्यवाद.